नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभाव विषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा बाजारभाव विषयक माहिती सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 21 डिसेंबर 2025 रोजी बाजार समिती जुन्नर अवतूर यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,000 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर हा 2100 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाई बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 25 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1500 रुपये तर कमाल दर हा 2500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 2100 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 727 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1250 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 76 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर हा 1800 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1400 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 45 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर 1100 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1650 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक 21,198 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 2100 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1300 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा बाजार समिती. मध्ये कांद्याची जी जात आहे ती चिंचवड कांदा आहे व त्याची एकूण आवक ही 16,084 क्विंटल ही झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर 2300 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1450 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. यामध्ये जी कांदा आहे त्याची जात सांगण्यात आलेली नाही, परंतु एकूण आवक ही 3390 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा जो 200 रुपये तर कमाल दर हा 2300 रुपये देण्यात आलेला आहे.
तर सर्वसाधारण दर हा 1400 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला 21 डिसेंबर 2025 रोजीचे बाजार समितीनुसार कांदा बाजारभाव सांगितले आहेत. तर अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.